LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मंडळांच्यावरती काही आक्षेपार्ह वक्तव्य करण्यात आले की त्यांनी या ओबीसी मेळाव्याला विरोध केलेला आहे किंवा ओबीसीच्या त्या विरोधात आहेत असे या ठिकाणी भासवण्यात आलं. खऱ्या अर्थानं तशी काहीच वस्तुस्थिती नाही आहे, कारण ज्या वेळेला आम्ही भेटायला गेलो होतो त्या दोन्ही नेत्यांना, त्यामध्ये मी होतो, संतोष पाटील होते आमचे, आम्ही सर्वजण होतो. त्यांचा सांगण्याचा उद्देश एक होता आणि त्याचा विपर्यास केला गेला आणि चुकीच्या पद्धतीनं गैरसमज होऊन त्यांनी कालचं वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आमचे दोन्ही नेते, मग या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे आमचे सर्वच नेते मंडळी, वसंतदादा असतील, प्रकाश बापू असतील, मदन भाऊ असतील, विष्णू अण्णा असतील, त्या ठिकाणी प्रतीकदादा असतील, विशालदादा असतील, माननीय विश्वजीत कदम साहेब असतील, मदन भाऊ असतील, जयश्री वहिनी असतील, पृथ्वीराज पाटील असतील, त्यांनी कधीही ओबीसीच्या विरोधात किंवा ओबीसीच्या बाजूने असं नाही, तर सर्व जाती धर्मांना, ओपन असेल, ओबीसी असेल, दलित असेल, अल्पसंख्याक असेल, या सर्वांना बरोबर घेऊन जाऊन आजपर्यंत या ठिकाणी या सांगली जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा काम केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये बघितलं गेलं तर त्यांनी स्वतःच्या जातीचं राजकारण कधी केलेलं नाही. त्याचाच एक उदाहरण द्यायचं झालं तर माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला या ठिकाणी विरोधी पक्षनेता मला दिलं, त्या ठिकाणी कुठलं काय आरक्षण नव्हतं, ओबीसीचं काय आरक्षण नव्हतं, तर मला सुद्धा त्यांनी 2.5 वर्ष या ठिकाणी विरोधी पक्षनेता म्हणून महानगरपालिकेत संधी दिली. त्याचबरोबर ह्या महानगरपालिकेमध्ये ओपनचा विषय असताना सुद्धा हरुण शिकलगार ओबीसीमध्ये असताना सुद्धा त्यांना 2.5 वर्ष ओपनमधून संधी दिली. या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती गेलेला चेअरमन पदाला कुठलीही कॅटेगरी नसते, पण महावीर कागवाडे असतील, सिकंदर जमादार असतील, हे दोन्ही ओबीसी नेते आहेत, पण त्या ओबीसीना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आपल्या चेअरमन म्हणून बसवलेलं आहे. मग या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यांनी ओबीसीला न डावलता सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन आपण या ठिकाणी त्यांनी आजपर्यंत कारभार केलेला आहे. आज या ठिकाणी त्यांच्या विद्यापीठात असेल, त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये ॲडमिशनचं असेल अथवा त्यांच्या दवाखान्याच्या माध्यमातून एखाद्याचं बिल कमी करण्याच्या दृष्टीनं असेल, या सगळ्या दृष्टीमध्ये त्यांनी जातीपातीचं कधी बघून त्यांनी कमी केलं नाही किंवा ॲडमिशन दिलं असं कधी झालेलंच नाही. किंवा नोकऱ्याच्या सुद्धा माध्यमातून त्यांनी बाबा जातीपातीचं कधी बघितलं नाही किंवा ओबीसी आहे, दलित आहे, अल्पसंख्याक असं कधी न भासवता त्यांनी सर्व समाजाला बरोबर घेऊन आजपर्यंत या सांगली जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि कारभारसुद्धा त्याच पद्धतीने केलेला आहे. म्हणूनच ओबीसी जनतासुद्धा आजपर्यंत त्यांच्या पाठीशी आहे आणि म्हणूनच ते एवढ्या बहुसंख्य मतानं या ठिकाणी विजय होतात. त्याचा एखाद्या विषयाचा गैरप्रयास करून आमच्यावर नेत्यावर कुणी आता खऱ्या अर्थानं जर सांगायचं झालं तर काँग्रेस पक्षाचे विचारधाराच अशी आहे. म्हणूनच आमचे राहुल गांधी, आमचे नेते, राष्ट्रीय नेते राहुल गांधी सुद्धा तेच सांगतायत की जातीय नेते जनगणना होणं गरजेचं आहे. आणि जातीय जनगणना होणं जर झाली तर जितकी जैसी जैसी जितका ज्याचा हिस्सा तेवढा त्याचा हे असेल, ओबीसीचा असेल अथवा दलित असेल तर त्याचा तेवढा हिस्सा होईल. म्हणून त्यांनी जनगणना, जातीनिहाय जनगणना करा म्हणून त्यांचा पहिल्यापासून काँग्रेस पक्षाचा विचारधाराच ती आहे. आणि राहुल गांधी वारंवार मागणी करतात की तुम्ही जातीनिहाय तुम्ही हे करा, जातीनिहाय जनगणना करा म्हणून. जिनकी जितने हिस्सेदारी उसकी नाही नाही काय आहे की गैरसमजातनं झालेला हा प्रकार आहे.
उसकी उतनी
आमच्या नेत्यांचं म्हणणं असं होतं, ओबीसीचा मेळावा तुम्ही घ्या, जरूर घ्या, पण ओबीसीचा मेळावा घेत असताना ही कुठं काय करायला पाहिजे आपल्याला, तर आपल्याला ही शासनाला जाग आणायची आहे. आणि शासनाला जाग आणायच्या दृष्टीने जर घ्यायचं असेल तर तुम्ही मुंबईमध्ये मोठा मेळावा घ्या, त्याची लागणारी सर्वतोपरी मदत आम्ही हे करू. हे सांगत नाहीत लोक. त्यांनी नुसतं इथं घेऊ नका म्हणून सांगितलं. इथं का घेऊ नका, तर आपल्याला इथं सांगलीत मेळावा घेण्याचे तुम्ही मुंबईमध्ये जर मेळावा मोठा घेतला तर आपल्याला शासनाला जाग आणायची आणि तुमचा तिथं आवाज बनला जाईल, अशा पद्धतीचं सांगणं होतं त्यांचं.
जे काही आरोप करण्यात आले.
खोटी माहिती म्हणण्यापेक्षा गैरसमज झालेला आहे. त्यांचा सांगण्याचा एक भावार्थ होता आणि ह्यांनी समजून वेगळं घेतल्यामुळं हा सगळा झालेला
ज्या अर्थी मुंबई पद्धतीनं आमच्या नेत्यांनी ज्यावेळी वक्तव्य केलं त्यावेळी त्या लोकांचा समज झाला की यांचा सांगलीतल्या मेळाव्याला विरोध आहे.
विरोध आहे.
वास्तविक त्यांचा त्याला विरोध नव्हता. त्यांनी सांगितलेलं, त्यांनी सुचवलेलं होतं, त्या सूचनेचा चुकीचा अर्थ काढला गेला आणि चुकीच्या पद्धतीनं अर्थ काढल्यामुळं हे सगळं काही वक्तव्य झालेलं आहे. वास्तविक या गोष्टीची त्यांना एकदा बसून आम्ही समजूत काढून त्यांना समजून सांगणं आमचं पण काम आहे. आम्ही ते निश्चित सांगू. हा जो काय आहे वक्तव्याचा भाग तो फक्त गैरसमजत नाही. आमच्या नेत्यांच्या कुठल्याही मेळाव्याला त्यांना विरोध नाही. उलट आमच्या नेत्यांनी मदत केली हे आम्हाला सर्वांना माहिती आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.